नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पुणे कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 20674, पुणे कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण 326 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 5 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. आठवड्यातून 3 दिवस बुधवार, शुक्रवार आणि रविवारी ही गाडी धावते. ही एक वंदे भारत टाईपची ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या गाडीला एकूण 5 तास आणि 25 मिनिटे लागतात. 60 किलोमीटर पर आवर या स्पीडने ही गाडी धावते. दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी या गाडीचे उद्घाटन झालेले आहे. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तर वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 4 वाजून 37 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे सातारा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 4 वाजून 40 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 145 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 25 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे कराड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 3 मिनिटं थांबते आणि पुन्हा 5 वाजून 28 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 204 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे दुपारी 5 वाजून 50 मिनिटांनी किर्लोस्करवाडी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 5 वाजून 52 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 239 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. संध्याकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी ही रेल्वे सांगली ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनिटं थांबते आणि पुन्हा संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 272 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. संध्याकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी ही रेल्वे मिरज जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 5 मिनिटं थांबते आणि पुन्हा 6 वाजून 45 मिनिटांनी संध्याकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 279 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 40 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर या गाडीने एकूण 326 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.